सुट्ट्या पैशांच्या वादावरती एसटीची युपीआयची मात्रा. प्रवाशांच्या तक्रारी आणि वाहनांना होणारा त्रास घे लक्षात घेता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याची दखल घेऊन केलेल्या सूचनेनुसार सुट्ट्या पैशांवरून वाहक आणि प्रवाशांमध्ये वाद होऊ नयेत यासाठी एसटीने प्रवाशांना युपीआय पेमेंटद्वारे तिकीट काढण्याचं आवाहन केलं आहे. या आवाहनाला प्रवाशांचा भरघोस असा प्रतिसाद मिळत असून मागील काही दिवसांपासून युपीआय पेमेंटद्वारे मिळणारे उत्पन्न दुपटीने वाढलं आहे. एस टी महामंडळाने प्रत्येक वाहकाकडे Android electric ticket issue machine दिले आहेत. या मशीनच्या माध्यमातून युपीआय पेमेंटद्वारे तिकीट काढलं जाऊ शकतं. त्यामुळे प्रवाशांनी तिकीट काढताना युपीआय पेमेंटचा वापर केल्यास सुट्ट्या पैशांमुळे होणारे वाद टाळता येतील, अशी सूचना मंत्री सरनाईक यांनी केली होती. त्यानुसार महामंडळाने युपीआय पेमेंट वाढवण्यासाठी प्रयत्न केला. गेल्या काही दिवसांमध्ये युपीआय पेमेंटद्वारे तिकीट काढणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत वाढ झाली असून मागील काही दिवसांच्या तुलनेमध्ये युपीआय पेमेंटद्वारे मिळणारे उत्पन्न दुपटीने वाढलं आहे.